भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळ यांच्या वतीनं भारतीय जनता पाटीॅ पांर्ढुली कार्यालय येथून मोटरसायकल तिरंगा रॅली संपन्न. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा या धर्तीवर सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळ यांच्या वतीनं भव्य तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. मोटरसायकल रॅलीला पांढुर्ली येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयापासून सुरुवात झाली. रॅलीला तालुक्यातून असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या मोटरसायकलला तिरंगा बांधण्यात आला होता. पांढुर्लीपासून सुरू झालेली मोटरसायकल तिरंगा रॅली विंचुरी दळवी, घोरवड, सावतामाळी नगर तसेच आसपासच्या गावात जात असताना तिरंगा रॅलीचं स्वागत करण्यात आलं. कार्यकर्ते भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत होते. जणू काही परिसरात देशभक्तीचं वातावरण तयार झालं होतं. पांढुर्ली इथं सरपंच पंढरी नाना ढोकणे, कैलास वाजे यांनी स्वागत केलं. विंचुरी दळवी येथं ग्रामपंचायत सरपंच निर्मला दळवी, सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांनी स्वागत केलं. तिरंगा रॅलीविषयी प्रतिक्रिया मांडल्या. या प्रसंगी तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, सरचिटणीस गोविंद पालवे, ओबीसी तालुका अध्यक्ष चंद्रकांत गीते, सुनील केदार, विलास कातोरे, सूरज वाजे, प्रतीक देशमुख, शुभम डावरे, सूरज वाजे, शरद हगवणे, अप्पा केदार, वैभव भोर, सोपान भोर, चंद्रकांत गीते, सयाजी भोर, विकी चव्हाणके हे कार्यकर्ते उपस्थित होते.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज. आता आपण उभा आहोत सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली चौफुल येथे आपल्या भारतीय जनता पार्टीचं जे कार्यालय आहे तिथं उभा आहोत. नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून आपले तालुकाध्यक्ष भैरू दळवी, OBC तालुकाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने आज या पांढुर्ली परिसरामध्ये भव्य तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. आपण बघू शकता, बहुतेक भारतीय जनता पार्टीचे पूर्ण कार्यकर्ते या तिरंगा रॅलीसाठी उपस्थित झालेले आहे. आता थोड्याच वेळात या तिरंगा रॅलीला सुरुवात होणार आहे. आता आपण बघू शकता ही तिरंगा रॅली कशा प्रकारे निघते, आपण बघूया. घर घर तिरंगा या मोदी साहेबांच्या संकल्पनेतून ही जी तिरंगा रॅली निघाली होती पांढुर्लीमधून, तर पांढुर्लीच्या तिकडील गावांमधील जवळजवळ 5 ते 6 गावांमधील ते रॅली जाऊन आता शेवटी विंचुरी दळवी ग्रामपंचायतीसमोर ही रॅली आलेली आहे. आपण बघू शकता विंचुरी दळवीतील सरपंच, उपसरपंच व ग्रामविकास अधिकारी हे पण या रॅलीच्या स्वागतासाठी इथं उपस्थित झालेले आहे. तरी आपण जाणून घेऊया या रॅलीबद्दल या आपल्या ग्रामपंचायत विंचुरी दळवीचे ग्रामविकास अधिकारी श्री सूर्यवंशी साहेब यांच्याकडनं. साहेब, काय सांगाल तुम्ही, काय मत आहे तुमचं या रॅलीबद्दल साहेब?
नाही, मागील मोदी साहेबांच्या काळापासून जेव्हा भारताला स्वातंत्र्याचा अमृत जवळजवळ अमृत महोत्सव साजरा झाल्यापासून गेली 4 ते 5 वर्षापासून दरवर्षी शासनाचा हर घर तिरंगा हा कार्यक्रम जवळजवळ सुरुवातीच्या वर्षाला 8 ऑगस्टपासून चालू राहायचा, तर यावर्षी 13 ते 15 ऑगस्ट या दरम्यान या हर घर तिरंगा हे अभियान शासनातर्फे राबवण्यात येते आहे. आज या आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जी मोटरसायकलची तिरंगा रॅली आली, त्याचं मी ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वागत करतो.
तसेच आपल्या इथं आपल्या विद्यमान सरपंचची दळवीताई पण आहेत. आपण दळवीताईंची एक प्रतिक्रिया जाणून घेऊया, काय वाटतं या दळवीताईंना रॅलीबद्दल. तसेच उपसरपंच आपले अरुणभाऊ दळवी पण आहे, त्यांची पण एक प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. सरपंच, काय सांगाल या तिरंगा रॅलीबद्दल?
खूप छान वाटतंय, स्वागत करतो आम्ही या रॅलीचं.
आपले सदस्य पण आहेत, खूप काही आपले कार्यकर्ते या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच आपले भैरू दळवी असतील, भाऊसाहेब दळवी असतील, सूर्यवंशी साहेब असतील, अरुण दळवी भाऊ असतील, दत्तू शेळके असतील, हे असे खूप असे कार्यकर्ते या तिरंगा रॅलीसाठी भरपूर असा प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. तर आपण या विंचुरी दळवी गावामध्ये या तिरंगा रॅलीची जवळजवळ इथं सांगता करणार आहोत. तसेच पुढे पांढुर्ली येथे पण ही तिरंगा रॅली आता जाणार आहे. ची सांगता आता आपल्या भारतीय जनता पार्टी पश्चिम या कार्यालयात झालेली आहे. त्या अनुषंगाने गोविंदजी पालवे, सरचिटणीस सिन्नर तालुका पश्चिम, त्यांचं काय मत आहे जाणून घेऊया या रॅलीबद्दल.
भारत माता की जय. गेले 3 दिवसापासून 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट याच्यामध्ये भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये भारताचा स्वातंत्र्य दिवस अमृत महोत्सव वर्ष निमित्ताने आपले भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून आपण गेले 3 वर्षापासून हर घर तिरंगा व तिरंगा रॅली काढत आहोत. त्याच अनुषंगाने याही वर्षी आपण पश्चिम मंडळामध्ये माननीय श्री भैरूशेठ दळवी आणि चंद्रकांत गीते यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर तालुक्यातील पश्चिम मंडळमध्ये आपण ही रॅली तयार आज आयोजित केली होती. त्याच्यामध्ये आपण <clears throat> पांढुर्ली, गोरवड, विंचू दळवी या गावांमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीचं आयोजन केलं होतं. त्या रॅलीसाठी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचे, पश्चिम मंडळातील सर्व कार्यकारिणीचे सर्वांचे स्वागत आणि आभार मानतो. धन्यवाद.
सर्वांचे मी आभार मानतो आणि परत एकदा मोदी साहेबांना म्हणजे एक आपण तर इतके मोठे नाही, पण त्यांनी जे हा उपक्रम राबवला त्याच्याबद्दल मी त्यांचे परत एकदा आभार मानतो आणि थांबतो.
यानंतर आपले सामाजिक कार्यकर्ते कैलासजी वाजे हे पण इथं उपस्थित आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आमचे मित्र तालुका अध्यक्ष, बीजेपीचे तालुका अध्यक्ष भैरू नाना दळवी यांनी जो उपक्रम काढला हर घर में तिरंगा, याबद्दल आमच्या पांढुर्ली गावच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत.
आपण बघू शकता या तिरंगा रॅलीमध्ये खूप सारे कार्यकर्ते जमा झालेले. पण बघूया आता उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय. आपण जाणून घेऊया या कार्यकर्त्यांविषयी. दादा, कुठून आला, काय मत आहे तुमचं या तिरंगा रॅलीबद्दल? दादा, काय सांगाल या तिरंगा रॅलीबद्दल, काय सांगाल तुम्ही?
ही देशभक्ती आहे, देशभक्ती करता चाललोय, त्या रॅली काढली.
हा दादा, काय सांगाल तुम्ही या तिरंगा रॅलीबद्दल?
तिरंगा
काय सांगाल तुम्ही?
छान छान, मोदी सरकारनं छान केलंय.
तर बघू शकता आपण खूप सारे कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टीचे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. खूप असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीला लाभतोय. आता ही रॅली गावोगाव मार्गस्थ होऊन आता निघते. बघूया आता पुढील या रॅलीचं कसं नियोजन आहे, आता आपण बघू शकाल थोड्याच वेळात. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी विकास दळवी, विंचूर दळवी.